मित्रांनो, मी तुम्हाला खूप भयानक परिस्थिती दाखवणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आपण आहोत बीड जिल्ह्यातील majalgaon तालुक्यातील मंजरथ या गावामध्ये. मित्रांनो, अक्षरशः संसार उघड्यावर पडले आहे.
हा खाली घाटावर जाणारा रस्ता आहे,
दुकानामध्ये, घरामध्ये अशी कुठलीच जागा शिल्लक नाही की पाणी शिरलं नाही. मित्रांनो, खरंच खूप भयानक आहे हे.
म्हणजे स्टॉप, बस स्टॉप आहे.
पूर्ण गावाला पाण्याने वेढा घातला आहे.
हे इकडं मेन मंजरथ गाव आहे.
मित्रांनो, तुम्हाला मी पूर्ण पाणी आणि आपण पूर्ण व्हिडिओ पाहूया. तर चला सत्य परिस्थिती पाहूया.
हा खाली घाटावर जाणारा रस्ता आहे, म्हणजे स्टॉप, बस स्टॉप आहे. म्हणजे हे इकडं मेन मंजरथ गाव आहे.
आम्ही सध्या तीर्थक्षेत्र मंजरथ इथं आलेलो आहेत. या गावात बस वळते तिथं पूर्ण पाणी आहे. गावाला पूर्ण पाण्याचा येडा पडलेला आहे.
बाजार तर
मंजरथ या तीर्थ ठिकाणी पूर्ण पाणी झालेलं आहे. देपेगावहून आलेली सिंदफणा आणि पैठणहून आलेली गोदावरी या दोन्हीचा इथं संगम आहे आणि या ठिकाणी पूर्ण पाणी झालेलं आहे. घरानं टोटली पाणी घुसलेलं आहे.
हा धरू मासे आता काय खेळू दे. काय देखल्यात ना. हॅलो, वाट आहे ना
ते असं इकडून.
नाही ना, पाणी म्हणजे आता हेच पाणी इथून धार पडते ना अशी. हो का? हा, तर बघा सर नमस्कार. आज गावकऱ्याची हाल अशी आहे की इकडनं सिंदफणा, इकडनं पंचवटी, गंगामाई आणि इकडून असं मोठा वडा आहे बघा. ह्या गावामध्ये आज बऱ्याच वर्षानंतर गावाला पाणी वेळा टाकलेला आहे बघा. तर अशी व्यवस्था कुठे असू अगर नसू, पण गावकऱ्यांनी आणि ग्रामपंचायतीने सुव्यवस्था केलेली आहे, व्यवस्था केलेली आहे. तरी पण माझी इच्छा अशी की सगळ्या गावकऱ्यांनी सावध राहावं, त्या पाण्याची कुणी मजा करू नये, नाही का? काय काळवेळ सांगून येत नाहीये, म्हणून सगळ्या गावकऱ्यांनी किंवा खालच्या वर्धेने सतर्क राहावं, हीच नम्र विनंती आहे.
पूर्ण गाव गेलं ना पाणी इकडे पूर्ण.
महाराज, तिकडून यायला रस्ता आहे का?
आहे ना, आहे ना.
सरकारने गावासाठी काहीतरी सुरू करायला पाहिजे. गावात आता लाईट नाही, पाणी नाही, काहीच नाही.